एकनाथ शिंदेजी हे दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सात वाजता हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदान येथे सभेसाठी येत आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या म्हणजे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या उमेदवारांना मतदान करा असं आवाहन करण्यासाठी त्यांची उपस्थिती असणार आणि त्याच वेळेस मीरा महेंदर शहरातल्या जनतेच्या वतीनं काही प्रमुख लोक त्यांचा सत्कार करणार आहेत त्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी सत्तावीसशे कोटी रुपये या शहराच्या विकासासाठी दिले होते त्यातील नऊशे कोटी रुपये हे असते आणि त्याचबरोबर अठराशे कोटी रुपये हे विविध विकास कामांसाठी त्यांनी मंजूर केले आणि ते पैसेही महानगरपालिकेकडे आलेले आहे तर भारतीय जनता पक्षाची दहा वर्ष सत्ता असताना विकास कामं होऊ शकली नाही परंतु मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये या शहराचा आमदार म्हणून मी ज्या ज्या काही मागण्या त्यांच्याकडे केल्या त्या सगळ्या मागण्यांची पूर्तता शिंदेसाहेबांनी केली म्हणून हे शहर स्वप्नातलं शहर असं आता लोकांना वाटायला आहे आणि या स्वप्नातल्या शहराच्या पुढील विकासासाठीही हजारो कोटी रुपये लागले तरी चालेल परंतु ते पैसे मी माझ्या नगरविकास खात्याच्या माध्यमातून मीरा भाईंदर शहरासाठी देईल असं आश्वासन त्यांनी मला दिलं म्हणून जनतेच्या वतीनं त्यांचा जाहीर सत्काराचा सुद्धा कार्यक्रम आम्ही त्या का ठिकाणी ठेवलेला आहे आणि मुळात हे कन्सेप्टच असा असेल की स्वप्नांच्या शहराची सभा आम्ही आमच्या सभेचं नाव काही वेगळं देत नाही आहे स्वप्नांच्या शहराची सभा किंवा हिंदीमध्ये सपनों की शहर की सभा अशा प्रकारची ती सभा असतात त्या सभेमध्ये आम्ही जनतेला आमंत्रित करणार आणि जनतेला सांगणार की प्रताप सरनाईकर आणि प्रामुख्यानं ज्या एकनाथ शिंदेसाहेबांनी भरभरून निधी या शहराच्या विकासासाठी दिलेला आहे त्यांच्या सन्मानासाठी त्यांच्या स्वागतासाठी त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आपण त्या ठिकाणी यावं ह्यासाठी ही सभे ह्या सभेचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि निश्चितपणे मीराभंगा शहरातील जनता उत्स्फूर्तपणे त्या कार्यक्रमाला येईल त्याचबरोबर एक ताम्रपत्र आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांना जनतेच्या वतीनं काही जे गोभक्त ह्या शहरामध्ये आहेत कारण एकनाथ शिंदेसाहेबांनी गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे आणि त्या गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिल्यामुळे महाराष्ट्रातली गोहत्या बऱ्याच प्रमाणामध्ये थांबलेली आहे मीरा भाईंदर शहरामध्ये नयानगर परिसरामध्ये काही लोक गोहत्या करून त्याचं मास विकण्याचा प्रकार करत होते परंतु तेथील काही मुस्लिम बांधवांनी तो प्रकार होऊ दिला नाही आणि यापुढे जर गोमास विक्रीला या परिसरात आणलं तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करू असं जेव्हा सांगितलं आणि त्या सर्व कुरेशी लोकांनी यापुढे आम्ही गोमास विकणार नाही असं आश्वासन दिल्यानंतर किंवा वचन दिल्यानंतर मी स्वतः त्या नयानगर परिसरामध्ये जाऊन त्या आमच्या सर्व पुरेशी लोकांना गाईचं प्रतिबिंब असं भेट दिली आणि त्यामुळे गोमातेला राजमातेचा दर्जा दिल्यामुळे सर्व जनता जी आहे ती मीराबाईद शहरातील फार खुश आहे त्यांनी माझ्याकडे विनंती केली की गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला परंतु आमच्या महापालिका क्षेत्रामध्ये एक मोठी गोशाळा असावी आणि त्याचा पूर्ण खर्च हा राज्य शासनानं किंवा महापालिकेनं करावा आणि ही बाब जेव्हा मी शिंदेसाहेबांच्या कार्यावर घातली शिंदेसाहेबांनी मला स्पष्टपणे सांगितलं की आपण निश्चितपणे ह्या महापालिका क्षेत्रामध्ये एक मोठी गोशाळा आपण निर्माण करू आणि त्या माध्यमातून त्याचा खर्च जर महापालिका करत असेल तर ठीक आहे नाही तर राज्य शासनाच्या माध्यमातून सुद्धा खर्च करायला तयार आहे आणि ही बातमी जेव्हा मी त्या सगळ्या गोशाळा चालवणाऱ्या लोकांना सांगितलं तर ते खुश झाले आनंदी झाले आणि त्यांच्या हस्ते शिंदेसाहेबांचा सत्कार आहे त्यामुळे ही स्वप्नांच्या शहराची सभा स्वप्न की शहर की सभा अकरा तारखेला संध्याकाळी सात वाजता मीरा भाईंदर शहरातील स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे मैदानावर होणार आहे त्याचबरोबर आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचीसुद्धा उद्या सभा आहे आणि त्यांचा सहकारी त्यांचा कॅबिनेटमधला एक मंत्री म्हणून माझं कर्तव्य आहे की माझे नेते सभागृहातील आणि राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री जेव्हा शहरात येतील तेव्हा प्रोटोकॉलनुसार त्यांचा सन्मान करणं कारण माझ्या स मतदारसंघामध्ये त्यांची सभा आहे तर भले इथले स्थानीय भारतीय जनता पक्षाचे नेते नरेंद्र मेहता यांनी युती मीरा भाईंदरमध्ये केली नाही परंतु देवेंद्रजी फडणवीस यांची इच्छा होती की मीरा भाईंदर शहरामध्ये युती व्हावी आणि त्या माध्यमातून त्यांनी मला सहा महिन्यापूर्वीच सांगितलं होतं की प्रताप काही काळजी करू नकोस मीरा भाईंदरला मी आपली युती होईल अशी व्यवस्था करतो आणि मी ती करून घेईल त्यानंतरही जेव्हा चर्चा चालू होती पूर्ण राज्यामध्ये महायुतीची त्याही वेळेस मी त्यांना फोन करून सांगितलं की साहेब नरेंद्र मेहता काही मला प्रतिसाद देत नाही माझे फोनसुद्धा उचलत नाही तेव्हा त्यांनी मला सांगितलं की तू काळजी करू नको मी बोलतो कदाचित त्यांचं नरेंद्र मेहतानी ऐकलं नसेल आणि म्हणून त्यांनी महायुतीला नकार दिला परंतु शेवटी राज्याचे मुख्यमंत्री आणि विधिमंडळामध्ये मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो म्हणून विधिमंडळातील आमचे नेते जर शहरामध्ये येत असेल तर त्यांचा सन्मान करणं हे माझं कर्तव्य आहे म्हणून मुंबई ठाणे वसई विरार येथील महायुतीचे शिल्पकार आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचं शहरामध्ये स्वागत करणारे बॅनरसुद्धा मी लावलेले आहेत आणि त्यामुळे भले निवडणुकीचं वातावरण आहे परंतु एक देश राज्याचा मोठा नेता जर शहरात येत असेल देवेंद्रजी शहरामध्ये येत असताना त्यांचं स्वागत करणं आणि तेही माझ्या मतदारसंघात येत असल्यामुळे मी माझं कर्तव्य समजतो त्यामुळे त्यांचंही मी स्वागत करतो परंतु सर्वसामान्य जनतेच्या वतीनं मी त्यांनाही काही दिवसापूर्वी भेटलो होतो आणि सांगितलं होतं की साहेब महायुती सरकारच्या कार्यकाळामध्ये आपण दोनशे अठरा एम एल डी पाणी प्रकल्पाला मंजुरी दिली माझ्या सततच्या पाठपुराव्यामुळे मीरा भाईंदरच्या मेट्रोला परवानगी दिली परंतु फक्त आणि फक्त नरेंद्र मेहता यांच्या सेवन इलेव्हन कंपनीनं चेन्नई येथील पाण्याच्या टाकीचं थांबवलेलं काम आणि मेट्रो नऊचं थांबवलेलं काम ह्यामुळे ही दोन्ही प्रोजेक्ट उशिरानं होत आहेत खरं तर पाणी शहरामध्ये दोन वर्षापूर्वीच येणं अपेक्षित होतं परंतु ते काम त्यांनी थांबवलं कारण त्यांनी हा निर्णय घेतला होता की मी आमदार झाल्यानंतरच ते पाणी आलं पाहिजे म्हणजे नरेंद्र मेहतांमुळे शहरामध्ये पाणी आलं असा सर्वसामान्य जनतेचा भ्रम भ्रम होईल आणि त्याचबरोबर मी आल्यावरच मी आमदार म्हणून आल्यावरच मेट्रो चालू झाली हे मी जनतेला सांगू शकेल म्हणून त्यांनी ही कोणी दोन्ही कामं स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी ही थांबवलेली आहे आणि लोकांना त्या ठिकाणी ज्या सुविधा आहेत त्यापासून वंचित ठेवलेलं आहे हे ता काम त्यांनी ता, जे केलं त्याची तक्रार मी लेखी स्वरूपात सभागृहामध्ये मांडली होती लक्षवेधीसुद्धा त्यावर मांडली होती की अशा अशा प्र प्रकारचं काम त्यांनी थांबवलेलं आहे आणि त्यामुळे लोकांना त्या सुविधा उशिरा मिळत आहेत मी महापालिका आयुक्तांनाही त्याचं पत्र दिलं होतं आणि महा मीराबाईंदर महापालिकेनं मला त्याचं लेखी उत्तरही त्यावेळेस दिलं होतं आता ही घटना आहे पाच बारा दोन हजार तेवीस रोजीचं मला उत्तर आलेलं आहे मी बांधलेल्या लक्षवेधीच्या पत्रावर ते मी वाचून दाखवतोच पुढे परंतु आजही हे दोन्ही प्रकल्प फक्त आणि फक्त महायुतीच्या कार्यकाळामध्ये आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आणि आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना हे दोन्ही प्रकल्प मंजूर झालेले असताना फक्त वैयक्तिक स्वार्थासाठी नरेंद्र मेहतासारख्या एका व्यक्तीनं जर हे प्रकल्प थांबवले असेल आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना सुविधांपासून वंचित जर ठेवलं असेल तर ते योग्य नाही त्यामुळे मला आपल्या माध्यमातून हे सांगायचं आहे की मुख्यमंत्री निश्चितपणे ह्या विषयावर नरेंद्र मेहता यांना उद्याच्या सभेमध्ये जाब विचारणारच कारण हे लेखी पत्र आहे लेखी उत्तर महापालिकेचं आहे त्या विषयावर लक्षवेधी होती त्यामुळे जर एखाद्या वैयक्तिक स्वार्थासाठी एखाद्या स्थानीय नेत्यानं किंवा भारतीय जनता पक्षाच्या आमदारानं कलंकित आमदारानं जर असं सर्वसामान्य जनतेला सुविधापासून वंचित केलं तर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस कधीही अशा गोष्टी माफ करणार नाही ही गोष्ट पण तेवढीच खरी आहे की ज्यावेळेस मी हे पत्र घेऊन माननीय तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेलो होतो की साहेब बघा नरेंद्र मेहता आज आमदार नाही आहेत परंतु त्यांनी स्वतःच्या कंपनीच्या प्रॉपर्टी आहे असं दाखवून ते दादागिरी करून काम थांबवलं आहे त्यांनी ताबडतोब महापालिका आयुक्तांना फोन केला आणि सांगितलं की ही कारवाई करा परंतु तरीसुद्धा माननीय उपमुख्यमंत्र्यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी फोन करून सांगितलं तरी ती कार्यवाही होऊ शकली नाही मेट्रोच्या ट्रायल रनसाठी मुख्यमंत्री आलेले असतानासुद्धा मी त्यांच्या कानावर घातलं की साहेब हे मेट्रोचं काम यांनी जाणीवपूर्वक थांबवलेलं आहे कारण ते स्टेशनचं काम जर झालं नाही तर मेट्रो उशिरांना धावू शकेल ताबडतोब त्यांनी पोलीस कमिशनर आणि महापालिके महापालिका आयुक्त यांना सांगितलं की काही काळजी करू नका मी काय करायचं ते करेत पण ताबडतोब तेथे ते ते स्टेशनचं काम चालू झालं पाहिजे हे त्यांनी सांगूनसुद्धा नरेंद्र मेहतानी पत्रव्यवहार चालू केला नाही माझी जागा तीस मीटर नाही माझी जागा तीन हजार मीटर आहे मला एवढे पैसे मिळाले पाहिजे तेवढे पैसे मिळाले पाहिजे मग याला एवढे पैसे देता मग त्याला तेवढे पैसे देता अशा प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी वादविवाद चालू केला आणि सहा महिन्यानंतर ते काम शेवटी मुख्यमंत्र्यांनी दट्ट्या दिल्यानंतर परत चालू झालं आता मेट्रोचं काम हे पूर्णत्वाला आलेलं आहे आता सुरक्षा एजन्सीचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर इलेक्शन नंतर केव्हाही गेल्या भाईंदरची मेट्रो ही चालू होईल तो भाग वेगळा परंतु शेवटी दोन दोन वर्ष नागरिकांना ह्या सुविधापासून वंचित ठेवलं तर त्याचा जाब मात्र नरेंद्र मेहतांना मुख्यमंत्र्यांनी विचारायला पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे आणि निश्चितपणे ते विचारतील आणि आता बाकीच्या बाबतीत मी तुम्हाला हे सगळं देतो हे तर आता प्रत्येक ठिकाणी से म्हणजे जे जे मी प्रश्न विचारले रस्त्याचं डी आर कोणी खाल्ला तिकडे लिहिलेलं आहे सेवन इलेवन कंपनीने खाल्ला दुसरं सूर्याचं पाणीपुरवठा हे चनागाव येथील मुख्य जलवाहिनीचं काम कोणी थांबवलं लिहिलेलं आहे सेवन इलेवन कंपनीची जागा असल्यामुळे ते थांबलं मेट्रो मार्गातील काशीगाव मेट्रो स्टेशनची पंचेचाळीस मीटर रस्त्यामधील जागा स्वतःच्या मालकीची नसताना कोणी काम थांबवलं तेही लिहिलेलं आहे की ही जागा जी आहे मेसर सेवन इलेवन कन्स्ट्रक्शन कंपनी यांच्या मालकीची असं त्यांनी मला कळवलेलं आहे दुसरं काही असे अनेक प्रश्न मी जे विचारले होते ते प्रश्नांची उत्तरं देत असताना मुख्य जे आहे ते गोल्डन नेस्टला जिमनॅस्टिक सेंटरच्या आरक्षणाच्या जागेवर फूड अप तयार करून व्यावसायिकांना भाड्याने देणारे जागा बालकाचे नाव काय सेवन इलेवन कंपनीचं नाव त्या ठिकाणी आहे बोडबंदर येथील अपना घरमधील दोनशे पंच्याहत्तर चौरस मीटरचा भूखंड महापालिकेकडे हस्तांतरित केलेला आहे परंतु फक्त कागदावर आहे तो ताब्यात आलेला नाही कुणाची जागा आहे तर सेवन इलेव्हन कंपनीची जागा आहे म्हणून महापालिकेनं लेखी उत्तर दिलेलं आहे आणि दोनशे तीनशे अठ्ठावीस आणि दोनशे बावन ही जागा खाजगी संस्था चालकांना दिलेली आहे हो हे महापौरपदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी दिलेली आहे या ठिकाणी प्रफुल्ल पाटील चौकातून विमल डेअरीकडे जाणार रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेल्या मोकळ्या भूखंडावर हप्ता वसूल करून त्या फेरीवाले व हातगाडीवाल्यानं बसवले कोणाची जागा आहे तर ही सेव्हन इलेव्हन कंपनीची जागा आहे गोल्डन नेस्टी महापालिकेच्या आरक्षित भूखंडावर असलेले उद्यान महानगरपालिकेकडे हस्तांतरित न करता कोट यार्ड वाणिज्य इमारतीचे त्या बांधकम ठेवलेल्या मालकाचे नाव काय सेले सेव्हन इलेव्हन कंपनीच्या मालकाचे नाव आहे हा मीरा भाईगड महापालिका हॉटेल वि पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे कांदळवानाची कत्तल वगैरे केल्याचे जे गुन्हे आहेत ते ह्या कंपनीच्या नावावर असं लेखीपत्र महापालिकेच्या आयुक्तांना मला दिलेलं आहे त्याची कॉपी तर मी सगळ्यांना देणार आहोत परंतु ह्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा ही त्यांच्याकडून माननीय मुख्यमंत्र्यांनी घेणं गरजेचं आहे म्हणून आपल्याला ह्या पत्रकारी परिषदेमध्ये मी दे आमंत्रित देईल